नमस्कार, मी Nick Shinde.
नमस्कार, मी Ankita Mestri.
तुम्ही बघत आहात Star Media Marathi.
पहिलं कसं आहे की आपण डिजिटलवरती, म्हणजे आता तू रील्स वगैरे बनवायचा, ओळख तेव्हा कोणाचीच नव्हती, काहीच नव्हतं. म्हणजे तुला आपण असं असतो ना की आपल्याला आधी कोण ओळखत नसतं वगैरे, नंतर एक प्रसिद्धी मिळते. पण त्याच्या आधीचा काळ कसा होता की कोण ओळखत नव्हतं आपल्याला, आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की आपण कोण आहोत, आपण काय काय करू शकतो. सो ती फेज कशी होती आणि त्याच्यानंतर सक्सेस झाल्यानंतर आता लोक कसे बघतात?
पहिलं माझी खूप वेगळी जर्नी आहे. आता ती मी नंतरच कुठल्या तरी पॉडकास्ट वगैरेमध्ये मी नक्कीच सांगेल. ती खूप वेगळी जर्नी होती, ही खूप वेगळी जर्नी आहे. पण आत्ता या ज्या जर्नीमध्ये जो जो पण काय स्ट्रगल चालू आहे, मग मला असं वाटतं की यार मला पहिल्यासारखं जसं मी होतो, या मला कोण नाही ओळखायचं यार, ते ते खूप चांगलं होतं मग असं कधी कधी वाटतं. पण नंतर मग असं वाटतं की यार नाही रे, आपल्याला स्वप्न जी पूर्ण करायची आहेत, आपण जी स्वप्न ठरवलेत, तर त्याच्या मागे तर आपल्याला पळावं लागणार, बसून नाही राहू शकत. या मेमरीज आठवून की यार मी इथे असं करायचो, मला कोणच नाही ओळखायचं, मी गार्डनमध्ये बसायचो, फिरायचो, माझ्या मित्रांसोबत रोडवरती असं तसं कुठे कुठे फिरायचो, ट्रेननी प्रवास करायचो सारखा सारखा, ते आता सगळं करायला नाही भेटत. तर मग मला असं कधी कधी वाटतं यार ते करायला पाहिजे <laughs> असं.
तरी सुद्धा पहिलं व्हायरल झालेला तुझा व्हिडिओ आणि त्याच्यानंतर तुला आलेले रिप्लाय?
सगळे ते जुनेच आहेत. म्हणजे आता भाऊ कदमचे जे डायलॉग्स असायचे चला औंध्यामधले, सो मी तिथून सुरुवात केलेली त्यांचे व्हिडिओज, कारण मी कंटिन्यू माझ्या घरात तेच चालू असायचं. तर मग इकडे पण ते सगळं चालू झालं, म्हणजे खूप सारे जण व्हिडिओ बनवत होते त्या गोष्टीवरती, तर मी पण बनवायला लागलो. तर मधीच मधी मग माझं कसं असतं, मी एक्सप्रेशन कॅच करतो लगेच समोरच्याचे की काय आहेत कसं काय, मग तेच तेच मी करायला लागलो, तिकडे व्हिडिओज बनवायला लागलो, मग ते लोकांना आवडायला लागलं. मग मी कंटिन्यू, तू बघितलं असेल माहीत नाही, बट मी कंटिन्यू डायलॉग्सवरतीच व्हिडिओ बनवायचो पहिला. आणि कारण मला असं रोमॅन्टिक वगैरे हे सगळं काही जमायचं नाही. नंतर मग मला खूप सारे DMs यायचे याच गोष्टीवर, अरे तू दिसायला पण चांगलं आहे, तू असे का कॉमेडी वगैरे व्हिडिओ बनवतो, थोडे रोमॅन्टिककडे पण जरा वळ ना, असं तसं. म्हणलं मला माहीतच नाही कसं करतात तर मी का करू. आणि नंतर नंतर मग स्वतःला एक्सप्लोअर करत गेलो की नाही नाही, आपल्याकडे ज्या ज्या गोष्टी देवानी जर का दिल्यात तर मग यूज करायला काय. <laughs> तर मग हळूहळू एक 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 गोष्टी काढत गेलो. मग अल्बम इंडस्ट्रीमध्ये मग कंटिन्यू मग ते लव सॉन्ग लव सॉन्ग एक वर्ष करणं, नंतर मग थोडा ब्रेक घेऊन मग परत काहीतरी वेगळं स्वतःला एक्सप्लोअर करणं की आता मी काय करू शकतो, आता मी काय करू शकतो. तर असं कंटिन्यू ते चालूच आहे आता. तर बघा अजून खूप चांगले चांगले कॅरेक्टर आहेत जे मला करायचे, स्वतःला करायचे आहेत, ते अजून हळूहळू एक्सप्लोअर करेल मी.
अंकिता, बरं अंकिता, आता निकला एक्सप्रेशन किंग म्हणून कॅटेगरी ते द्यायलाच हवी ना, तो टॅग.
ऑब्व्हियसली तो किंग आहे त्याच्यामध्ये. <laughs>
तू काय सांगशील तुझ्या जर्नीबद्दल आणि कसं होतं स्टार्ट?
अ, असं काय बघतोय?
आता तू, मी बघतच नाही, मी इकडे बघतोय, बोल.
<laughs> नाही, माझी जर्नी म्हणजे बोलतात ना, I was 17 आणि तेव्हापासून तसं बोललं मला टीव्हीवर यायचं, मला टीव्हीवर एकदा तरी दिसायचं. तर लहान मुलीचा तो छोटा स्वप्न बोलू शकते आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी जी मेहनत आहे ती अफाट होती. At the age of 24 मी माझा एक स्वप्न तो पूर्ण केला, ते होतं टीव्हीवर येणं आणि लोकांनी ओळखायचं. हे आत्ता आत्ता बोलतात ना रेकग्निशन मिळालं आहे. तर तो एक वेगळाच मोमेंट आहे माझ्या लाईफचा आणि डिफिकल्ट जर्नी होती. लोकांना ते ये तो मिल गया, ये तो इसको मिल गया ये, पण नाही, असं नसते. You need to work hard आणि त्यानंतर तुला काहीतरी भेटते. तर ते जेव्हा माझं काही पण आलं ना, मी काही बघत नाही. म्हणजे आता मी जाऊबाई गावात केलं, मी अजून त्याचे एपिसोड्स नाही बघितले, कारण की मला ती भीती वाटते की I don't know, ती एक स्ट्रेंज भीती असते. इनफॅक्ट मी झुमका पण एकदाच बघितलाय, <laughs> कारण की मला ते लोकांकडून, लोक जेव्हा बोलतात ना ते जास्त आवडते. म्हणजे स्वतःची तारीफ करणं थोडं असं असते.
बरोबर, स्वतःला स्वतःच कसं किती वेळा बघणार?
हा, स्वतः की की आणि लिटरली मला माझा स्वतःचा आवाज पण स्वतःच ऐकलेलं असं वियर्ड वाटतं, तसंच आहे. तर बट आफ्टर दिस मी स्वतःला घे.
मग आम्हाला बघ ना गाण्यामध्ये, तुला नको, तुला नको बघू, आम्हाला बघ गाण्यामध्ये.
<laughs> बट हा, सो this is there. हे मी काहीतरी स्वतः, I mean this is my thing ना. तर बट नखरेवाली मी खूपदा बघितलंय, कारण की <laughs> that is something hits me.
हा हा हो,
आणि मी बघत नाही पण मी लावते आणि मी त्या गाण्यावर फुल ग्रूव्ह अशी नाचत वाचत असते. तर that is my story. <laughs> कारण की that is full dance. आता सोन्याचा झुमका एकदम असं प्रेमाचं. मी गाणी ऐकते पण मी बघत नाही, कारण की मीच असते ना त्यामध्ये. तर मला असं स्ट्रेस येते की लोकं कशी जज करेल, लोकं कशी बोलेल. But now I am getting used to it and I try seeing it more. <laughs>
Okay. बरं, आपण डिजिटलवरती सगळं जग गाजवतच असतो आणि त्याच्यानंतर आता टीव्हीवरती तुम्ही दोघंही झळकलेला आहात. तूही आता सन मराठीवरती येऊन गेलास. घरच्यांना कसं प्राऊड फील होतंय किंवा घरच्यांच्या रिएक्शन कशा आहेत?
खूप चांगले आहेत. म्हणजे त्यांचे ते एक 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 सांगत राहतात, यार इथे पण जा, तिथे पण जा. आता ते मी सांगू नाही शकत <laughs> कुठे कुठे जा बोलतात, बट येस, तेच एंटरटेनमेंट फील्डमध्ये मला सांगत राहतात, इथे पण कर, हे पण कर, ते पण कर. तर मी त्यांना गोष्टी बोललोय की आता इथपर्यंत आलोय तर हळूहळू अजून मी पुढे पुढे जात राहील. फक्त आशीर्वाद असू द्या तुमचाच आणि सोबत.
सात असू.
बरं निक, कॉमेडी व्हिडिओ करत असतोस आईसोबत वगैरे, अशी एखादी स्पेशल मुमेंट जेव्हा म्हणजे आनंदाचे अश्रू आईच्या डोळ्यात आलेत?
एक गणपतीची व्हिडिओ बनवलेली आम्ही आणि मम्मीला असं वाटलेलं की कॉमेडी व्हिडिओ होईल ती, बट नंतर नंतर मी जशी तिला स्टोरी सांगितली की मम्मी मी तर थोडंच बोलणार आहे ह्याच्यामध्ये, तुला जास्त बोलायचं आहे. आणि ती I guess तिसरी व्हिडिओ असेल मम्मीसोबत मी बनवणारी, तिसरी की चौथी व्हिडिओ असेल. सो तिला मी कमीच डायलॉग ठेवायचो, कारण तिला एक्सपिरियन्स नाही त्या गोष्टीचा, या ती कशी करेल. पण मी तिला असं असं बोललो की अशी अशी व्हिडिओ आहे, तर ते तिला भरून आलं. आणि नंतरला मग जे लोकांनी त्या व्हिडिओवर कमेंट केले, मग ते ती सारखी सारखी मला मग येऊन दाखवायची, बघ केवढा चांगला आला आहे, बघ केवढा चांगला आला, बघ केवढा चांगला. म्हणजे माझं असं होतं की त्या व्हिडिओमध्ये मला अप्रिशिएट नाही केलं पाहिजे लोकांनी, कारण ती इमोशनल व्हिडिओज बनवलेली मी, पण मला नाही केलं पाहिजे, माझ्या मम्मीला अप्रिशिएट केलं पाहिजे. सो ते तिला भरून येतं सारखी सारखी, जेव्हा जेव्हा ती व्हिडिओ बघते ना तेव्हा तिला भरून येतं.
आनंद अश्रू.
माझे मम्मी पप्पा तर जाऊबाई बाबा सगळीकडे रडले. <laughs> म्हणजे हर एक मोमेंट मी बोलू शकते वॉज इमोशनल. आणि सॉंग्स वगैरे करतात तर now my daddy is the happiest person आणि ते सगळ्यांना जाऊन दाखवतात. तर ते बघून मला असं वाटतं की हां अंकिता, तू काहीतरी केलं आणि तू आता जिंकत आहे त्यांचं मन. Because स्टार्टिंगला असं पप्पाला असं वाटायचं मी काहीच नाही करणार आयुष्यामध्ये, ये कुछ अच्छा तुला, but later on I was like me prove करूनच राहणार आहे.
नाही नाही, बोल बोल, complete कर.
असं तुम कैसे बोल सकते हो मैं कुछ नहीं कर सकती, करूँगी मैं कुछ. तर आफ्टर that हे सगळं आलं, हे सगळं गाणं आलं, तेव्हा मी फर्स्ट टाईम त्यांना सांगितलं की मी ॲक्च्युली काय करते, I am an influencer and आता मी या जर्नीसाठी जात आहे. त्या पहिले पप्पांना असं वाटतं की ही नुसतं शॉपिंग करते, पण ते शॉपिंग नसायचं, ते लोकं मला प्रोडक्ट्स पाठवायची आणि त्याचं मी शूट करायची. तर that was not shopping पप्पा. But after that now he is the happiest person. आणि आत्ता ते लिटरली मला असे बोलतात, अजून काय येतं आहे मला सांग लवकर, मला बघायचं आहे तुला टीव्हीवर. आणि जेव्हा जाऊबाई गावाचं फिनाले होता ना, daddy was the most excited person. ते शॉपिंगला गेले स्वतः जस्ट टू बी there. तर एक ती वेगळी फिलिंग होती की माझे पेरेंट्स एवढे एफर्ट्स घेतात just to see me there. तर खूप मस्त वाटतं.
निकला काहीतरी बोलायचं होतं.
मला एकच सांगायचं आहे, कारण जे हा इंटरव्ह्यू तू तर पोस्ट होणारच आहे. तर माझी जी आजी आहे, म्हणजे मम्मीची मम्मी आहे, तिच्याकडे मी लहानाचा मोठा झालो आहे. तर ती कुठलेही इंटरव्ह्यू असू दे, काही असू दे, ती म्हणजे आता वय झालं आहे पण ती माझं सगळं बघते. सो ती जी व्यक्ती आहे माझ्या आयुष्यामध्ये आणि आजोबा आहेत ते दोघं, ते माझ्यासाठी म्हणजे मम्मीपेक्षा पण जास्त मी त्यांना मानतो, कारण त्यांनी मला लहानाचं मोठं केलं आहे त्यांच्याकडे. आणि ती जेव्हा इमोशनल होते ना तेव्हा मला खूप हे वाटतं की प्राऊड फील होतो. आणि ती ज्या ज्या गोष्टीसाठी इमोशनल होते, म्हणजे माझं सक्सेस बघून तिने बघितलं आहे की मी लहानापासून मी कसं काय केलं आहे, कारण मी नव्हतो त्या लोकांमध्ये मी पहिला राहत, मी खूप विचित्र होतो. मला म्हणजे त्यांनी बघितलं आयुष्यभर मी कसा होतो काय होतो. आणि जसं जसं मी काम करत चाललो आहे आणि ते माझं बघतायत ना, सो ते हर एक टायमाला जेव्हा पण माझी आजी या आजोबा जेव्हा पण इकडे येतात, पनवेलला येतात, तर तेव्हा त्या सगळ्या जुन्या आठवणी त्या बोलत राहतात की निक पहिला असा होता, निकचा हे करायचा ते करायचा.
शाळेमध्ये मारामारी करायचा, कॉलेजमध्ये मारामारी करा, आम्हाला जावं लागायचं कारण मम्मी पप्पा तर कामाला असायचे. सो ते सगळं तिला मग भरून येतं आणि ती सारखीच रडत असते. मग ते बघून मग मला असं वाटतं यार मी काहीतरी करतोय माझ्या आयुष्यामध्ये आणि हे जे अश्रू आहेत ते प्रेमाचे आहेत. <laughs>